राज्य सरकारला, पोलीस प्रशासनाला, सगळ्या मंत्र्यांना चुना लावून पळून गेला परदेशात. कोणी म्हणतं दुबईला गेला, कोणी म्हणतं पुढारी जर गुन्हेगारांना पोसत असतील तर सर्वसामान्य लोकांनी कायदा सुव्यवस्थेचा जो काही दरारा असतो किंवा कायदा सुव्यवस्था पाळायची असते, ही फक्त अपेक्षा सर्वसामान्य माणसाकडून करायची. प्रत्येक भागात वेगळ्या वेगळ्या टोळ्या काम करतात. जसा मतदारांच्या दृष्टिकोनातून प्रत्येक भाग या पक्षांची मक्तेदारी आहे असं बोललं जातं, तसंच गुन्हेगारांची सुद्धा आहे अशी कुजबूज होते. त्यांनी अगोदर मारणे गँगशी भाजपनं जुळवून घेतलं, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. नंतर घायवळांनी जुळवून घेतलं. त्याच्या अगोदर मोहळ गँग सुद्धा, ज्यांची मध्ये निर्घृण हत्या झाली, त्यांनी सुद्धा या सगळ्या सत्ताधारी पक्षांसोबत सलगी होती, एकत्र बसायचे. त्यावेळी चंद्रकांत दादा प्रदेशाध्यक्ष.
होते.
परंतु गुन्हेगार हे पुण्यातल्या ज्येष्ठ मंत्र्यांच्या ऑफिसवर जर उठबस करत असतील, त्यांची सेटलमेंट होत असतील, अहो एवढंच दादा यासाठीच केला होता का अट्टहास?
काय?
या पुण्याच्या कारभाऱ्यांनी खरंच गुंडांना पोसलंय का? गुंडांना खरंच राजकीय नेत्यांनीच पाठबळ दिलंय का? गुन्हेगारांची जी काही दहशत आहे पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सरकारच्या आशीर्वादाने गुंड पोसले जात आहेत, गुंडांना जेलमधून सोडलं जात आहे किंवा गुंडांचे मसीहा जर कोण असतील तर ते राज्यकर्ते आहेत. सगळ्या पक्षामध्ये गुंडांना प्रवेश दिला जातो. पुण्यामध्ये जाहीर प्रवेश देण्याचं काम मागं मोहोळ गँगच्या निमित्तानं झालं होतं. आता घायवळ गँग सुद्धा सत्ताधारी पक्षाच्या एका मंत्र्यासोबत कनेक्ट आहे असं म्हणतात. आरोप प्रत्यारोप हे जोरात सुरू आहेत. पुण्यासह महाराष्ट्रात चाललंय काय? पुढारी जर गुन्हेगारांना पोसत असतील तर सर्वसामान्य लोकांनी कायदा सुव्यवस्थेचा जो काही दरारा असतो किंवा कायदा सुव्यवस्था पाळायची असते, ही फक्त अपेक्षा सर्वसामान्य माणसाकडून करायची. नेते मात्र आर्थिक सेटलमेंटसाठी आता आरोप होत आहेत की त्यांचे आर्थिक सेटलमेंट होत आहेत, परंतु गुन्हेगार हे पुण्यातल्या ज्येष्ठ मंत्र्यांच्या ऑफिसवर जर उठबस करत असतील, त्यांची सेटलमेंट होत असतील, अहो एवढंच काय, सत्ताधारी पक्षातली लोक गुंडांना बंदुकीचा अधिकृत आर्म लायसन देत आहेत, बंदुकीचा परवाना, शस्त्र परवाना दिला जातो. याच्यापेक्षा डेंजर गोष्ट महाराष्ट्रात दुसरी असू शकत नाही. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र?
या पुण्यावर मुख्यमंत्री फडणवीसांचं विशेष लक्ष आहे, पुण्यावर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं विशेष लक्ष आहे, पुण्यावर सन्माननीय अजितदादांचा वरदहस्त आहे, त्यांच्या ताब्यात पुणे आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री तेच आहेत. आणि तरी सुद्धा या पुण्यामध्ये गुन्हेगारी जे काही वर्णवर्चस्ववादी बळ आहे, वर्णवर्चस्ववादी याच्यासाठी की प्रत्येक भागात वेगळ्या वेगळ्या टोळ्या काम करतात. जसा मतदारांच्या दृष्टिकोनातून प्रत्येक भाग या पक्षांची मक्तेदारी आहे असं बोललं जातं, तसंच गुन्हेगारांची सुद्धा आहे अशी कुजबूज होते. मला कुणाला कोण पाठिंबा देतं याच्याशी काही देणं घेणं नाही. राज्याचे मंत्री असणारे, पुण्याचे आमदार असणारे, एका कोल्हापूरहून आलेल्या मोठ्या नेत्याचा त्या ठिकाणी नाव येतंय किंवा संदर्भ लागतोय, ही फार भयानक गोष्ट आहे. त्यांना बोललं, त्यांना भेटलं तर सुसंस्कृतपणा त्यांच्या शब्दातून दिसतो, परंतु ते जर गुन्हेगारांना पाठीशी घालत असतील, आणि हे मी म्हणत नाही, सर्वसामान्य पुणेकर चर्चा करत असतील, त्यांच्या पक्षाचे सहयोगी नेतेच अर्थात युतीमधले बोलत असतील आणि सत्ताधारी पक्षाचाच गृहराज्यमंत्री पुण्यातल्याच गुन्हेगारांना शस्त्र परवाना देत असेल तर हे कितपत योग्य आहे? दादा यासाठीच केला होता का अट्टहास? या मुद्द्यावर मला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी चर्चा करतोय कोथरूडचे लाडके दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार चंद्रकांतदादा पाटलांबद्दल. पुण्यामध्ये पुणेकर विरोधक आणि काही लोक असा आरोप करतायत त्यांच्यावर की कित्येक वर्षापासून ते कोल्हापूरवरून जसं पुण्यात आले तसं त्यांनी अगोदर मारणे गँगशी भाजपनं जुळवून घेतलं, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. नंतर घायवळांनी जुळवून घेतलं, त्याच्या अगोदर मोहळ गँग सुद्धा ज्यांची मध्ये निर्घृण हत्या झाली त्यांनी सुद्धा या सगळ्या सत्ताधारी पक्षांसोबत सलगी होती, एकत्र बसायचे. त्यावेळी चंद्रकांतदादा प्रदेशाध्यक्ष होते. म्हणजे ही सगळी गुन्हेगारी मंडळी यांना पाठीशी घालणारे जर राजकीय नेते असतील आणि याच नेत्यांकडून राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल वेळोवेळी चर्चा केली जाते, बोललं जातं आणि विशेष कायदे केले जातात, हे यासाठीच का, हा मला पडलेला प्रश्न आहे. परंतु पुणेकर म्हणून विचारणं अपेक्षित आहे. लोकांच्या मनात प्रश्न आहे, जर कोयता गँग असेल किंवा चड्डी गँग असेल, अजून कुठली गल्ली बोळातल्या गँग असतील, सगळ्या लोकांची नावं घेणं क्रमपात्र नाही, परंतु पुणे पोलिसांच्या रडारवर जेवढी गुन्हेगार आहेत, जेवढी गुन्हेगार मंडळी आहे, ही राजकीय आश्रयातूनच त्या ठिकाणी मोठी झाली. म्हणून तर घायवळ सारखा एक मोठा डॉन बरोबर राज्य सरकारला, पोलीस प्रशासनाला, सगळ्या मंत्र्यांना चुना लावून पळून गेला परदेशात. कोणी म्हणतं दुबईला गेला, कोणी म्हणतं अजून कुठं गेला, ते कुठेही गेले असतील त्याचा प्रश्न पोलिसांनी शोध घ्यावा. पोलीस आता वेगळ्या वेगळ्या माध्यमातून शोध घेणं सुद्धा सुरू आहे, परंतु याच्यामध्ये त्याला पळून लावणारे हात कोण आहेत? मी याच्या अगोदर एक व्हिडिओ काढला होता, त्यावेळेस मला असं वाटत होतं, कारण सगळे जे हे गुन्हेगारी जगताचे बादशाह आहेत हे सत्ताधारी पक्षांसोबत खास करून कनेक्टेड असतात. मी सहज म्हणलं होतं, कारण मला असं वाटत होतं की ही एकाच आयडियोलॉजीची लोक संरक्षण म्हणून त्या ठिकाणी राहतात, काम करतात, आणि बरोबर तसंच झालं. चंद्रकांत दादांचा संबंध आहे की नाही हे पोलीस ठरवतील, अजून कोण विरोधी पक्षाचे लोक ठरवतील, परंतु दादा अशा गोष्टीमध्ये अडकणं, त्यांचं नाव येणं खरं तर तमाम पुणेकरांना बसलेला हा जबरदस्त हादरा आहे किंवा धक्का आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. परंतु काव राजकीय नेत्यांना सर्वसामान्य माणसाची दुःख कळत नाहीत, अडचणी कळत नाहीत, त्यांच्या कामाला पडायचं नाही. प्रत्येक गोष्टीत पैसा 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 आणि पैशासाठी संरक्षण, पैशासाठी दहशत, एकमेकांची अडवायची आणि एकमेकांची जिरवण्यासाठी हे जर गुन्हेगारांना पाठीशी घालत असतील, तुम्हाला आठवत असेल तर मी फक्त आठवण करून देतो, काही महिन्यांपूर्वी, त्याला 6 महिने वर्ष झाले असतील, संजय राऊत नेहमी म्हणायचे की येरवडा जेल असेल किंवा मुंबईतलं जेल असेल किंवा नाशिकचं असेल, सरकारच्या रूपाने मंत्रालयातून बरीच फोन फिरवले जातात आणि बऱ्याच गुंडांना बाहेर काढलं जातं किंवा जात आहे. आता ती गोष्ट जर आत्ता जर तपासायची म्हटली किंवा चाचपडून जर पाहायची म्हणलं तर हे खरं असेल का हो? गुंडांना खरंच अभय देणारे हे राजकीय नेते त्यांना बाहेर काढत असतील का? आणि इतकं जर भयानक घडत असेल तर पुणेकरांनी ज्यांना निवडून दिलंय, ज्यांच्यावर विश्वास आहे आणि सगळ्यात महत्वाचं मतदार म्हणून पुणेकरांनी ज्या नेत्यांवर विश्वास ठेवलाय, सरकारवर विश्वास ठेवलाय, मुख्यमंत्री, गृहमंत्री, गृहराज्यमंत्री, पालकमंत्री आणि आमदार, ही सगळी मंडळी जर त्या डॉनच्या, गुन्हेगारांच्या राजाश्रयाखाली जर राहत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. पोलिसांनी जर याच्यावर योग्य तपास केला तर घायवळ कशा पद्धतीनं पळून गेला, कुणाच्या आशीर्वादानं पळून गेला, कुणी त्यांना मदत केली, हे सगळं सापडेल. पण मंत्र्यांनी मदत केली हे ज्यावेळेस समोर येईल त्यावेळेस याची बातमी पुढे येऊ दिली जाणार नाही, कारण सरकार आपल्या लोकांना वाचवणार आहे. सर्वसामान्य माणसाला कायद्याचा धाक दाखवला जातो, त्यांना बरोबर एखाद्या कचाट्यात पकडलं जातं. मला असं वाटत नाही की मंत्री गुन्हेगारांना इतकं मोठं अभय देतील, पण बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया असं जर असेल तर आज ह्यांचं नाव आलंय टीका करायची म्हणून, उद्या दुसऱ्यांचं नाव येईल टीका करायची म्हणून. महाराष्ट्रातल्या जनतेने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न हा कुणाकडून अपेक्षित करायचा? म्हणजे जे मंत्री, जे आमदार पोलीस संरक्षणात इकडं तिकडं फिरणार ते जर गुंडांना पाळत असतील तर हे धोकादायक इतरांसाठी वाटत नाही, परंतु उद्या हेच गुन्हेगार लोक त्यांच्या विरोधात गेले तर हे किती भयानक असू शकतं. हे प्रत्येक राज्यकर्त्यांनी, जशी बिहारची परिस्थिती आहे, इतर युपी वगैरे इकडची परिस्थिती आहे, तशीच परिस्थिती हळूहळू जर महाराष्ट्राचा बिहार होऊ लागला तर वेगळं वाटायला नको. म्हणून मला या गोष्टीवर बोलावंसं वाटलं. कुठला राजकीय पक्षाचा नेता म्हणजे प्रमुख पदावर बसून जर म्हणजे शस्त्र परवाने देत असेल, पाठीशी घालत असेल, पाठिंबा देत असेल, तर हे त्याच नेत्यांनी विचार करावा की आपण चुकीचं करतोय की बरोबर करतोय. आपल्या शब्दाला, आपल्या विचारांना, आपल्या स्वभावांना हे सगळं जुळतं का, याचा फेर विचार झाला पाहिजे. बाकी एवढंच. पण दादा, जर हे खरं असेल तर तुम्ही चुकलाय, आणि जर हे खरं नसेल तर तुमचा तो स्वभाव नसावा, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. बाकी जनता ठरवेल. जय शिवराय.